मन फाडिले नजरेने, केली देहाची चाळणी, अब्रू टांगून वेशीला फिरे मोकाट हा प्राणी.
अत्याचारी विकृतीने रंगले त्यांचे हात, रंगले त्यांचे हात. लचके तोडी निर्ममतेने राक्षसाचे दात. माणसाच्या माणुसकीनं केला बघा घात, केला बघा घात.
सातत्याने बलात्कार, आता पुरे झाले हे अत्याचार. हे सगळं थांबवण्यासाठी आपणच घेऊ पुढाकार. हीच थीम घेऊन यंदाचा नवरात्र महोत्सव आपल्या समोर येणार आहे शहरातील 9 सक्षम महिलांना घेऊन. gurukrupa farsan maart प्रेझेंट्स जागर स्त्री शक्तीचा, सन्मान महिलांचा नवदुर्गा महोत्सव 2024 सलग 5व्या वर्षीही GenNext चॅनलवर.
निष्ठुरांच्या मानेवरती धर तलवारी, घे तू हाती, काढ छाटुनी घाती नीती, कर संहार नवी निर्मिती, कर संहार नवी निर्मिती. धर शस्त्र अन चल तू पुढती, तुझी रक्षणा तुझ्याच हाती.